काय म्हणताय महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या कालावधीनंतर एक सुखद का सामनातून अनुभवायला मिळतो आहे देवेंद्र फडणवीस यांचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे सामनामध्ये त्यांच्या गडचिरोली या दौऱ्या संदर्भात बघा देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत सरकारशी किंवा त्यांच्याशी आमचे नक्कीच राजकीय मतभेद आहेत राजकीय मतभेद असल्यावरती एकमेकांवर टीका होते महाराष्ट्रातलं वातावरण हे नुसतं टीकेपुरतं आता मर्यादित राहिलेलं नसून जहरी टीका व्हायला लागली तरीही आपण सगळे या राज्याचं काही देणं लागतो तर राज्य आपलं आहे आणि या राज्यात एखाद सरकार आमच्या विचारांचं नसेल पण त्याने एखादं चांगलं पाऊल उचललं असेल आणि ते राज्याच्या हिताचं आहे राज्याची सुरक्षा कायदा सुव्यवस्था राज्याची सामाजिक समीकरण यांना दिशा देणारा असेल तर सर्व राजकीय वैर दूर ठेवून त्याचं कौतुक केलं पाहिजे ही कायम शिवसेनेची भूमिका हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून आहे आता तुम्ही म्हणाल की आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कौतुकीला का करू नये का करून गडचिरोलीसारखा जिल्हा हा नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जातो मी बदनाम असं म्हणणार नाही तिथे ज्या प्रकारचं हत्याकांड असतील पोलिसांचे बळी गेले सामान्य माणसांचे बळी गेले नक्षलवादामध्ये हा जिल्हा विकासापासून वंचित राहिला या जिल्ह्या ही गडचिरोली चंद्रपूर ही खरं म्हणजे सुवर्ण भूमी ही सुवर्ण भूमी आहे इकडलं जे मायनिंग आहे खाण उद्योग आहे जसं काल त्यांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांनी की पोलाद सिटी म्हणून ओळखली जाईल जमशेदपूर नंतर जर गर गडचिरोली पोला सिटी जर बनवणार असतील आणि तिकडल्या बेरोजगारांच्या हाताला का मिळून नक्षलवाद दूर होणार असेल तर त्या राज्याच्या हिताच आहे मी असं पाहिलं कि देवेंद्र फडणवीस यांच्या समोर दहा खतरनाक नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं त्याने शस्त्र हाती ठेवलं आणि संविधान हाती घेतलं त्याचं प्रत्येक मराठी माणसाला आणि भारतीयाला याचं कौतुक वाटलं पाहिजे नरेंद्र मोदींनी जेव्हा चांगली कामं केली तेव्हा आम्ही त्यांचं कौतुक केलेलं आहे टीकाही केलेली आहे आणि गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा वाहणार असेल तर त्याचं कौतुक जर कोणी करणार नसेल तर ते चुकीचं या याआधीच आम्ही पालकमंत्री पाहिले ना म्हणून आम्हाला हे काम अधिक महत्वाचं वाटतं विकासाचं त्या जिल्ह्यामध्ये येणारा उद्योगाकडून खंडण्या गोळा करायच्या तिकडले येणारा उद्योग हा तिकडल्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी नसून फक्त खंडण्या आणि हप्ते गोळा करण्यासाठीच आहे असं काही लोकांनी तेव्हा ठरवलं होतं त्यातून महाराष्ट्राचा काही फायदा झाला ना नक्षलवाद हा गरिबी आणि बेरोजगारीतून निर्माण झालेला राक्षस आहे काश्मीरमध्ये जो दहशतवाद तरुणांच्या हातामध्ये शस्त्र आणि दगड आले त्याचं कारण त्यांच्या हाताला काम नाही म्हणून ते दहशतवादाकडे वळले गडचिरोलीसारख्या ठिकाणी तेलंगणातल्या अनेक भागात आंध्रच्या सीमेवरचे जिल्हे आहेत छत्तीसगड असेल झारखंड असेल तिथला नक्षलवाद जंगलातला आदिवासींना हा यासाठी पत्करावा लागला कारण त्यांच्या हाताला काम नाही पोटाला अन्न नाही सुशिक्षित तरुण हा पकोडे तळण्यापेक्षा हातात शस्त्र घेऊन सत्ता गाजवायचा प्रयत्न करतो त्याला नक्षलवाद म्हणतात आणि तो जर असा नष्ट होणार असलेल्या महाराष्ट्रात आणि या राज्याचे मुख्यमंत्र्यांनी ते पाऊल उचललं असेल तर ते पाऊल अत्यंत विधायक आहे राज्यासाठी आणि त्याच अभिनंदन आणि कौतुक करणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे दोन दिवसापूर्वी नितीन शुक्ला आणि साधण्याचा किंवा निदेश दूर या दौक साधण्याचा प्रयत्न काय येतो आहे त्याच अनुषंगाचा कर्तृत्ता दूर करण्यासाठी किंवा मिटवण्यासाठी हे उचललेलं दुसरं पाऊल आहे कारण यापूर्वी भावना उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांची भेट घेत त्यांना शुभेच्छा द्या बघा शिवसेना फडणवीसांचं कौतुक करतात कर्तृत्ता हळूहळू संपण्यासाठी प्रयत्न होत शिवसेना हा पक्ष असा आहे हा संस्कार संस्कृती आणि शिष्टाचार या त्रिसूत्रीवर काम करणारा पक्ष आम्ही सभ्यताही पाळतो आम्ही संस्कार सांभाळतो संस्कृती आणि शिष्टाचार राजकारणात आम्ही विरोधी पक्षामध्ये आहोत आणखीन पाच वर्ष आम्हाला विरोधी पक्षात काम करावं लागेल राज्याच्या विकासामध्ये सत्ताधाऱ्यांपेक्षा विरोधी पक्षाचं योगदान फार मोठं असावं लागतं असं आमचं संविधान सांगतो शिष्टाचार म्हणून माननीय उद्धव ठाकरे तुम्हें, तुम्हें या राज्याचे माजी मुख्यमंत्री विद्यमान मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले असतील तर त्यात राजकारण पाहण्यापेक्षा तुम्ही शिष्टाचार त्याने सांभाळला प्रोटोकॉल झाला म्हणता तुम्ही हे तुम्ही पाहायला पाहिजे मागील अडीच वर्षमध्ये त्या भेट झाल्या नाही कौतुक नाही हे आता विधानसभा निवडणुकीनंतर होते त्यामुळे हा प्रश्न नाही नाही असं नाही की तुम्हाला काय माहिती आहे संवाद होत असतो की नाही होत सत्ताधारी आणि विरोधी पक्षामध्ये सतत संवाद सुरू असतो संवादाची अनेक साधनं असतात आणि त्या साधनांचा वापर होत असतो तसा सामनातून संवाद साधला दैनिक सामनातून एक संवाद साधला सरकारनं म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी जर गडचिरोलीचं पालकत्व स्वीकारलं असेल एका बाजूला बीडसारख्या घटना घडतायत तिकडे बंदुकीचं राज्य आहे आम्हाला खात्री आहे ते बंदुकीचं राज्यही ते मोडून काढतील पण त्याने सुरुवात जर गडचिरोली पासून केली आहे आणि बीड मध्ये येणार असेल तर त्यांचं कौतुक आम्ही जरूर करू कोणाचाही आवडता जिल्हा नसतो जमिनीत काय लागत आहे आणि काय उगवत आहे आणि काय पेरणी करून काय कापायला मिळत आहे त्याच्यावरती तो आवडता जिल्हा असतो मी अशी म्हणालो की देवेंद्र फडणवीस त्या जिल्ह्याला पोलाद सिटी बनवू इच्छितात मुख्यमंत्री आणि आधीच जे राज्यकर्ते होते मुख्यमंत्री होते त्याच्या आधी ते मंत्री होते तेव्हा त्यांनी ते गडचुले यासाठी मागून घेतलं होतं की तिकडला जो पोलाद आणि खाणीचा उद्योग आहे त्यांच्याकडून ज्या पद्धतीनं हिंदीमध्ये ज्याला खिरोती म्हणतात आणि त्यासाठी मी पूर्ण नाव घेत नाही पण तिथे जे काही पांडव नेमले होते पांडव ते कसं कौरवाचं काम करत होते हे महाराष्ट्राने पाहिलं आहे म्हणून आम्हाला हा एक आशेचा किरण दिसला की कि गडचुलीमध्ये काहीतरी चांगलं घडत आहे आणि जेव्हा महाराष्ट्रात चांगलं घडत आहे तेव्हा त्याचं कौतुक शिवसेना प्रमुखांनी वारंवार केलंय आणि त्यात हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचे आणि मान्य उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो मुंबई आणि आसपासच्या परिसरात मराठी अमराठी हा वादाचा मुद्दा हिंसा पेटताना काल मुंब्रामध्ये भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे याला भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे मुख्यमंत्र्यांनी कठोरपणे मराठी माणसाचा हा अपमान म्हणून काल कर... नुसतं बोलून चालणार नाही सहन करणार नाही म्हणून नुसतं बोलून चालणार नाही